नमस्कार, मी अनिल उदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज आपल्याला आप आजच्या बातमीपत्राकडे घेऊन जात आहे.
नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक कोपरा सभा व मतदार राजाला भेट देऊन आपापल्या मत द्यावे हे पटवून देण्यासाठी उमेदवार घरोघरी पायपीट करून मतदार राजाचे पाय धरत आहेत. जेवणावळीस तर पास घेऊन मतदार वर्गास लाचार करण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं जात असल्याचं चित्र आहे. काही ठिकाणी पुरुषांना जेवण तर आम्हा महिलांनी काय घोडे मारले काय अशी एकूण चर्चा होते. मतदार राजास लालूच दाखवण्याचं काम जोरदार सुरू आहे. त्यालाच मतदार वर्ग भुलवणार की वार्डातील काम करणाऱ्या मतदारास मतदान करायला पाहिजेत याला महत्त्व दिलं जातं. दोन डिसेंबरला बावीस नगरसेवक निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी तीस हजार वर मतदार आपल्या मताचा अधिकार बजावणार आहेत. विशेष म्हणजे मतदार महिलांची संख्या म्हणजे लाडकी बहीण रूपात मतदार भगिनी सहाशे छप्पन अधिक आहेत. याकडे उमेदवारांचे लक्ष लागून राहिलं आहे. मतदान केंद्रनिहाय मतदार यादीत संख्याप्रमाणे प्रभाग क्रमांक एक प्रभाग क्रमांक एक मध्ये गडहिंग्लज हायस्कूल पश्चिमेकडील इमारत उत्तरेकडून खोली क्रमांक तीन चारशे सेहेचाळीस स्त्री चारशे चोपन्न एकूण नऊशे. एक दोन गडहिंग्लज हायस्कूल पश्चिमेकडील इमारत उत्तरेकडून खोली क्रमांक चार पुरुष चारशे सत्तावन्न स्त्री चारशे त्रेचाळीस एकूण नव्वद. गडहिंग्लज हायस्कूल दक्षिण इमारत दक्षिण इमारत खोली क्रमांक एक पुरुष चारशे पंचावन्न स्त्री चारशे पंचेचाळीस एकूण नऊशे. गडहिंग्लज हायस्कूल दक्षिण इमारत पश्चिमेकडून खोली क्रमांक दोन पुरुष तीनशे एकोणचाळीस स्त्री तीनशे चाळीस एकूण सहाशे एकोणऐंशी. प्रभाग क्रमांक दोन प्रभाग क्रमांक एक दोन एक कडे दोन पुरुष तीनशे एकोणचाळीस स्त्री तीनशे चाळीस एकूण सहाशे एकोणऐंशी. प्रभाग क्रमांक दोन क्रमांकमध्ये क्रिएटिव्ह हायस्कूलचा तळमजला पूर्वेकडील खोली क्रमांक तीन पुरुष चारशे त्रेपन्न स्त्री चारशे अठ्ठ्याण्णव एकूण नऊशे एकावन्न. प्रभाग क्रमांक तीन प्रभाग क्रमांक तीन एक एम आर हायस्कूल उत्तरेकडील इमारत पश्चिमेकडून खोली क्रमांक दोन पुरुष चारशे सत्तावीस स्त्री चारशे त्र्याहत्तर एकूण नऊशे. एम आर हायस्कूल उत्तरेकडील इमारत उत्तर पश्चिमेकडील खोली क्रमांक चार पुरुष चारशे पंचवीस स्त्री चारशे अठ्ठ्याहत्तर इतर एकूण नऊशे. एम आर हायस्कूल उत्तरेकडील इमारत पश्चिमेकडून खोली क्रमांक सात पुरुष तीनशे चोवीस, स्त्री तीनशे सेहेचाळीस, एकूण सहाशे सत्तर. प्रभाग क्रमांक चार केंद्र क्रमांक चार एक शिवराज हायस्कूल मुख्य इमारत पश्चिमेकडील खोली क्रमांक बारा पुरुष चारशे पंचेचाळीस, स्त्री चारशे पंचावन्न, एकूण नऊशे. चार दोन शिवराज हायस कॉलेज मुख्य इमारत पश्चिमेकडील खोली क्रमांक पंधरा पुरुष चारशे पंचेचाळीस, स्त्री चारशे पंचावन्न, एकूण नऊशे. चार तीन शिवराज कॉलेज मुख्य इमारत खोली क्रमांक सतरा पुरुष तीनशे सत्याऐंशी, स्त्री तीनशे सत्त्याण्णव, एकूण सातशे चौऱ्याऐंशी. प्रभाग क्रमांक पाच क्रमांक पाच एक साधना हायस्कूल पश्चिमेकडील इमारत खोली क्रमांक दोन पुरुष चारशे एकोणपन्नास, स्त्री चारशे एक्कावन्न, एकूण नऊशे. साधना हायस्कूल पश्चिमेकडील इमारत खोली क्रमांक दोन पुरुष चारशे एकोणपन्नास, स्त्री चारशे एक्कावन्न, एकूण नऊशे. पाच दोन साधना हायस्कूल पूर्वेकडील इमारत दोन उत्तरेकडून खोली क्रमांक एक पुरुष चारशे तीनशे चौदा, स्त्री तीनशे सदतीस, एकूण सहाशे एक्कावन्न. प्रभाग क्रमांक सहा केंद्र क्रमांक सहा एक बॅरिस्टर नाथ पै विद्यालय पूर्वेकडील पश्चिमेकडून खोली क्रमांक तीन पुरुष चारशे पंचावन्न, स्त्री चारशे पंचेचाळीस, एकूण नऊशे. बॅरिस्टर नाथ पै विद्यालय इमारत उत्तरेकडील खोली क्रमांक पुरुष एक तीनशे बारा, स्त्री तीनशे छत्तीस, एकूण सहाशे अठ्ठेचाळीस. प्रभाग क्रमांक सात केंद्र क्रमांक सात काळू मास्तर विद्यालय पश्चिमेकडून खोली क्रमांक चार पुरुष चारशे पंचवीस, स्त्री चारशे पंच्याहत्तर, एकूण नऊशे. सात दोन काळू मास्तर विद्यालय पश्चिमेकडून खोली क्रमांक सहा पुरुष चारशे चव्वेचाळीस, स्त्री चारशे छप्पन, एकूण नऊशे. सात तीन काळू मास्तर विद्यालय पश्चिमेकडून खोली क्रमांक सात पुरुष चारशे एकोणीस, स्त्री चारशे आठ एक्क्याऐंशी, एकूण नऊशे. सात चार काळू मास्तर विद्यालय पश्चिमेकडून खोली क्रमांक दहा पुरुष तीनशे सत्तर, स्त्री तीनशे एकाहत्तर, एकूण सातशे एक्केचाळीस. प्रभाग क्रमांक आठ क्रमांक एक श्रेष्ठी विद्यालय उत्तरेकडून उत्तरेकडून खोली क्रमांक दोन पुरुष चारशे सत्तर, स्त्री पाचशे तीस, एकूण एक हजार. आठ दोन झाकीर हुसेन विद्यालय पूर्व पश्चिम इमारत पूर्वेकडील खोली क्रमांक तीन पुरुष चारशे त्र्याण्णव, स्त्री पाचशे सात, एकूण एक हजार. आठ तीन झाकीर हुसेन विद्यालय पूर्व पश्चिम इमारत पूर्वेकडील खोली क्रमांक एक पुरुष पाचशे अकरा, स्त्री पाचशे सोळा, एकूण एक हजार सत्तावीस. प्रभाग क्रमांक नऊ एक सावित्रीबाई फुले विद्यालय उत्तरेकडील खोली क्रमांक एक पुरुष चारशे चव्वेचाळीस, स्त्री चारशे छप्पन, एकूण नऊशे. सावित्रीबाई फुले विद्यालय पश्चिमेकडील खोली एक पुरुष चारशे चव्वेचाळीस, स्त्री चारशे छप्पन, एकूण नऊशे. सावित्रीबाई फुले विद्यालय दक्षिणेकडील खोली क्रमांक एक पुरुष चारशे तेहतीस, स्त्री चारशे सदुसष्ट, एकूण नऊशे. नऊ तीन काळू मास्तर विद्यालय पश्चिमेकडील खोली बालवाडी पुरुष तीनशे एक, स्त्री तीनशे नऊ, एकूण सहाशे दहा. प्रभाग क्रमांक दहा केंद्र क्रमांक दहा एक विजयमाला दिनकर शिंदे हायस्कूल खोली दोन पुरुष चारशे चौसष्ट, स्त्री चारशे छत्तीस, एकूण नऊशे. दहा एक विजयमाला दिनकर शिंदे हायस्कूल पूर्वेकडील खोली दोन पुरुष चारशे सत्तावीस, स्त्री चारशे त्र्याहत्तर, एकूण नऊशे दहा. तीन विजयमाला दिनकर शिंदे विक्रम विद्यालय विक्रम प्राथमिक विद्यामंदिर पुरुष तीनशे चौदा, स्त्री तीनशे पन्नास, एकूण सहाशे चौसष्ट. प्रभाग क्रमांक अकरा, केंद्र क्रमांक अकरा एक घाळी कॉलेज पूर्वेकडील बाजू इमारत खोली क्रमांक चार, लेक्चर हॉल क्रमांक एक पुरुष तीनशे छत्तीस, स्त्री चारशे चौसष्ट, एकूण नऊशे अकरा. दोन घाळी कॉलेज लेक्चर हॉल क्रमांक तीन पुरुष चारशे तेहतीस, चारशे सदुसष्ट, एकूण नऊशे. घाळी कॉलेज पूर्व बाजूची इमारत खोली क्रमांक आठ, लेक्चर हॉल क्रमांक पाच पुरुष चारशे पन्नास, स्त्री चारशे सेहेचाळीस, चारशे शहाऐंशी, एकूण नऊशे छत्तीस असे एकूण मतदार तीस हजार एकशे एक. सट्ट्यामध्ये पुरुष चौदा हजार सातशे बावन्न तर महिला पंधरा हजार चारशे आठ तर एक आहे. विशेष म्हणजे महिला मतदार म्हणजे लाडकी बहीण यांचे सहाशे छप्पन मतदार अधिक असल्यानं लाडकं लाडकी बहीण या निवडणुकीत चमत्कार करणार का अशी चर्चा रंगत आहे. वंदूर ग्रामसभेत थकबाकी घरपाळा पाणीपट्टी पन्नास टक्के सवलतीचा ठराव एकमताने मंजूर. वंदूर तालुका कागल येथे घरपाळा व पाणीपट्टी थकीत असलेल्या मिळकतदारांना पन्नास टक्के रक्कम भरण्याबाबत सवलत देण्यात येणार आहे. ग्रामसभेत मांडलेल्या ठरावास ग्रामस्थांनी एकमताने मंजुरी दिली. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीच्या सरपंच धनश्रीदेवी धनराज घाटगे होत्या. सरपंच धनश्रीदेवी घाटगे यांनी मांडलेल्या या ठरावास ग्रामस्थांनी एकमताने मंजुरी दिली. गावातील मिळकत धारकांनी एकतीस डिसेंबरपूर्वी घरपाळा आणि पाणीपट्टी भरल्यास पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. याचा ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच घाटगे यांनी यावेळी केलं. यावेळी उपसरपंच सागर उर्फ शिवाजी बागणे, ग्रामसेवक प्रल्हाद कांबळे, रामचंद्र जंगटे, अनिल गुरव, बबन खिडवे, उदय पाटील, सविता हिरेमठ, सर्जेराव घाटगे, कृष्णात काळुगडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीस पूर्वीची थकबाकी मध्ये पन्नास टक्के सवलत राहील. उर्वरित पन्नास टक्के रक्कम एकरकमी भरावी लागेल. सदर सवलत द्यायची की नाही त्याचा निर्णय ग्रामसभेत होईल. सदर सवलत फक्त अभियान कालावधीकरिता म्हणजे.
साटेली गावातील पुरातन शिवलिंग नंदी मंदिराच्या जीर्णोद्धार शिखर कलश प्रतिष्ठापना निमित्ताने शेकडो महिलांनी गंगाजल आणून मूर्तीवर जलविधान देवता हवनविधी संपन्न. गुरुवारी हजारो भाविकांच्या उपस्थितीत होणार महादेव लिंग मूर्ती प्रतिष्ठापना. पांडवकालीन इतिहासाची साक्ष असलेल्या साटेली गावात पुरातन शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा गुरुवारी होत आहे. यावेळी संपूर्ण साटेली गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. गावातील शेकडो ग्रामस्थ या धार्मिक विधीमध्ये गेले दोन दिवस सहभागी झाले आहेत. बुधवारी गावातील शेकडो महिला भगिनी यांनी ढोल ताशांच्या गजरात तसेच देवतांचे अवसार यांनी गणेश चतुर्थी सणाला गौरी आणल्या जातात त्या विहिरीवर जाऊन गंगापूजन करून विधिवत पूजा अर्चा करून विहिरीतील गंगाजल तांब्याच्या कलशमध्ये भरून ते भव्य मिरवणूक काढत सातेरी मंदिराच्या ठिकाणी आणून शिवलिंग नंदी तसेच कलश या मूर्तीवर जलाभिषेक विधी पार पाडला. यानंतर ब्राह्मण करवी इतर विधी पार पडले. गुरुवारी ठरलेल्या सव्वा अकरा वाजता शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. साटेली गावात कित्येक वर्षानंतर, अनेक पिढ्यानंतर पुरातन शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा पाहण्याचं भाग्य साटेली गावातील ग्रामस्थ तसेच देवस्थान निगडीत असलेल्या गावातील भक्तांना मिळालं आहे. हे गावातील लोकांचं भाग्य म्हणावं लागेल. शिवलिंग नंदी मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा याची जय्यत तयारी झाली आहे. अनेक गावातील ग्रामस्थ, मानकरी, शेजारील गावातील ग्रामस्थ यांना निमंत्रणही दिले आहेत. बुधवारी सकाळी गावात ठरल्याप्रमाणे गावातील शेकडो सुहासिनी महिला यांनी नऊवारी साडी परिधान करून गंगाजल आणण्यासाठी जमा झाल्या. त्यानंतर सातेरी मंदिराच्या ठिकाणी सर्व देवतांना आवाहन केलं. यानंतर अवसर उभं राहिलं. या ठिकाणी धार्मिक विधी पार पडले. यानंतर ढोल ताशांच्या गजरात देवी शांतादुर्गा कुर्मान मंदिराच्या ठिकाणी देवतांना साकडे सांगून नंतर गंगाजल आणण्यासाठी महिला गोळा झाल्या. विहिरीच्या ठिकाणी येऊन ब्राह्मण तसेच यजमानीकडून विहिरीतील गंगाजल यांचे पूजन करून नंतर ते महिलांनी तांब्याच्या कलशामध्ये घेतलं. यानंतर ओम नमो शिवाय नामस्मरण करत भव्य मिरवणूक काढत हे गंगाजल.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.